Welcome social media family. रातच्या 12-1 वाजता इथं उभं राहायला कसं वाटेल? उभं राहावं वाटेल का, थांबू वाटेल का? खतरनाक स्पॉट आहे. दिवसा माणसांची वहिवाट आहे. इथं दुकान असल्यामुळं गाड्या वगैरे असतात, माणसं येतात जातात, थांबतात. आणि ह्या ठिकाण घाट माथ्यावर आहे. तिकडं तरसवाडी आणि इकडं कलेढोण आहे, मधोमध आहे. दिवसा इथं भारी वाटतं, पण इथनं जर रातचा 1-2 वाजता व्हिडिओ काढायचा म्हणला तर एवढी नवं एवढी फाटती, कारण की मीच इकडे येत जात असताना रातचा अनेक वेळा येऊन गेली, अक्षरशः मलाच भीती वाटते. मी हाकडं ना तकडं बघता घोड्याला चष्मा लावला की सरळ बघत गाडी भांग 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 गाडून इकडं घेऊन जातो. दिवसा काय वाटत नाही बरं का, खतरनाक भारी वाटतं, पण रातचं नाद करू नका, जबरदस्त सीन आहे. पार्ट 2 जर बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. दिवसा बघा कसा मन हा पवनचक्की आणि डोंगर, हे लोकेशन खतरनाक असं सीन आहे माहिती का. आणि रातचा तांडव असतो भूतांचा, नक्की आपण बघू लवकरच.